आता आपण परखड शेतकऱ्यांना आणि उजनी धरणग्रस्तांना एक अ, स्फुरण चढवणार या ठिकाणी म- भाषण म्हणा किंवा एक अ, माहितीपूर्ण सगळं काय सांगितलं, काय काय वाटतं?
मी माझं नाव शिवाजी नांदखिले, मी रघुनाथ दादा पाटील महाराष्ट्र राष्ट्रीय अध्यक्ष आणि मी महाराष्ट्रभर काम करत असतो. हा जी आरच मुळात जो महाराष्ट्राने काढलेला आहे तो महाराष्ट्रातल्या धरणग्रस्तांसाठी काढलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या धरणग्रस्तांनी हा जी आर मानलाच नाही पाहिजे, कारण त्या जी आरची आम्ही जरा काही दिवसांनी ते जागृती झाल्यावर होळी सुद्धा करणार आहे त्या जी आरची. आणि मुळामध्ये आम्ही ह्या जमिनी जी दिल्या त्या त्याग करून दिल्या का तर धरण त्यांनी काय सांगितलं, इथं धरण करणार, इथली जमीन तुमची जाणार, मग खाली तुम्हाला आम्ही पाणलोट क्षेत्रात जमीन देणार, मग तिथं तुमची जमीन बागायत होणार, अशा प्रलोभन दाखवून ही जमीन काढून घेतली आणि आमचं सोलापूर जिल्ह्यात पुनर्वसन केलं. त्या ठिकाणी आम्हाला शेती सुद्धा आजही कसून देत नाही. आमचे सातबारे आजही काहींच्या नावावर आहेत, पण काहींनी सस्त्यामात विकून टाकल्या, नको बाबा मारामारी करायला. बरेच काय ह्याच्यात खून सुद्धा पाडले, कुणाचे वीस विस्थापनचे कुणी पाडले, तिथल्या प्रस्थापितांनी पाडले. आता पाणी हे शेतीसाठी द्यायचं होतं, पण त्याचा नंतर उपयोग कुठं झालाय, शहराला पिण्याला चाललंय. आता पाणी कुठं चाललंय, औद्योगिकरणाला चाललंय. मग या लोकांचं पुनर्वसन कुठं व्हायला पाहिजे? जर औद्योगिकरणाचं जर पाणी वापरत असेल तर या लोकांना औद्योगिकरणामध्ये दहा गुंठे पाच गुंठे जमीन कारखाना टाकाय दिली पाहिजे. दुसरं कोण आहे तर शहर पाणी पितात. आता सोलापूरला पाणी गेलं, या पुनर्वसन लोकांचे पुनर्वसन कुठं व्हायला पाहिजे? सोलापूर जिल्ह्यामध्ये पेठला दुकान टाकण्यासाठी एक पन्नास बाय पन्नासची जागा दिली पाहिजे, इथं तुम्ही व्यवसाय करा, कारण ही लोक इथं पाणी पितात. ज्या पाण्याचा जो उपभोग घेईल त्याच्यासाठी धरणग्रस्तांना त्याचा मोबदला द्यायचा आहे. सरकारने काय केलं पाहिजे, या धरणग्रस्तांना शहरात दिलं पाहिजे, औद्योगिकरणात जागा दिली पाहिजे, जिथं जमीन दिली त्याला तिथं संरक्षण बी दिलं पाहिजे. हे सरकारचं काम आहे. ते न सोडता जमीन अतिरिक्त घेतली, त्याला आम्हाला बी वाटलं कुणाला आयडिया आहे की धरणाचं पाणी कुठपर्यंत फुगल, का इथपर्यंत बी येईल या गावात, आम्हाला माहिती होतं का? आम्ही तर अडाणी आहे, तुम्ही कुणीतरी सर्वे केला असेल, पण तुम्हाला माहिती होतं का नाही एवढी जमीन पाण्याखाली जाणार नाही? ठीक आहे, नाही गेली, पण उरलेली जमीन दहा वर्षात मूळ मालकाच्या नावावर सरकारने स्वतःच्या खर्चानं सात बारा करून द्यायला पाहिजे होता. पण सरकारची नियत खराब आहे, एकदा हातात मिळलं की सोडायचंच नाही, असं चालणार नाही. एकतर आमची पुढच्या पिढ्या आता आल्या ती एकराव दोन एकराव, उद्या येतील दहा गुंठ्याव, म्हणजे आमची जी पिढी पुढची आम्हाला शेती व्यवसाय सोडून दुसरं काही येत नाही, तर ही जमीन आम्हाला शेती करायला राहिली पाहिजे, ही आमची मूळ मागणी आहे. आणि जर कुणी जबरदस्तीने जमिनी मोजायला लागलं, जर कुणी जमिनीत घुसायला लागलं, मग तिथं कलेक्टर असतील, पोलीस असतील, त्याच भाषेत वीट का जवाब पत्थर सेच मिलेगा.
सरकारने वेळेत जागा हो. अगदी देवेंद्र फडणवीसला तुमच्या माध्यमातून मी एक विनंती पहिली करतोय की शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊ नका, ह्या जमिनी त्यांना मूळ मालकाला त्यांच्या नावावर करून द्या. आणि तुम्ही जर स्वतः इंग्रज समजत असाल तर आम्ही इंग्रज पण हाकलून लावलेले आहेत. तुम्ही इंग्रजापेक्षा भारी नाही. लोकशाहीमध्ये तुमचा सुद्धा मुर्दा पाडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. एवढं तुम्हाला शेवटचा निराणीचा इशारा देतो, थांबतो.